खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नहीं चलती, मुझे तो भूख लगी है. तो अब मुझे समोसा कुछ खाने की आदत पड़ी है. मुझे एक तो भूख सहन नहीं होती है. अभी तो मैं चाहता हूँ कुछ खाने का इंतज़ाम करता हूँ. आता मी काय करतो माहिती का, माझा भाऊ आहे ना पतलू, तो पातळसा एकदम असा, तो पटकन झाडावर चढतो आणि पटकन पेरू आणील तोडून. मी पेरू खायला जातो आता मस्तपैकी. चला, आता मी पतलूकडे जातो आणि पेरू खातो तिकडे जाऊन, ते मग मजा येईल. पतलू तिकडे असेलच कुठेतरी. चला, मी जातो आता पतलू दादाकडे. पहिले कारण मेरे दिमाग की बत्ती चलती नहीं. हा, हे पेरूच्या झाडावर चढावं लागेल. हा, किती पेरू आहे इथे आता, पण मला झाडावर चढता येत नाही. पतलू हे आला तर बरं होईल. पतलू पटकन चढतो ना तो. बघतो मी प्रयत्न करून तर बघतो. नाही, नाही जमत मला आता. मी पतलूलाच बघतो, कुठंतरी दिसतो. पतलू, पतलू कुठे दिसतच नाही मला. नाही. पतलू, पतलू, पतलू.
हम्म.
अरे पतलू आहे इथे कुठेतरी बोलतोय. अरे पतलू इथेच आहे. पतलू.
आ मोटू.
पतलू, पतलू.
काय रे मोटू?
तुझे पता है ना, खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नहीं चलती. अब मुझे खूप भूक लागली मला आता.
काय झालं, भूक लागली तुला?
आणि पप्पू, आपण तिथे पेरू खाऊ ना, चल ना.
अरे मी झोपलो होतो ना रे पतलू. कुठं रे?
इथे आपल्या विहिरीपाशी पेरूचं झाड आहे ना, तिथे आपण पेरू तोडू आणि खाऊ.
हा. मम्मी बोलणार नाही ना आपल्याला?
नाही बोलणार, चल ना. मम्मी कुठेतरी असेल ना रे वावरात. अरे मम्मी तिकडे इकडे गेली, कांदे निंदायला गेलेली.
बर ठीक आहे, चालेल, जाऊ आपण या.
चल तू चल ना पटकन, लय भूक लागली रे मला. चल, मेरा खाली पेट दिमाग नाही चलता रे.
मग तू जायचं ना एकटा.
मला नाही चढता येत, मी चढायला वरती गेलो, पडलो खाली मी.
अच्छा मग ठीक आहे, चल आपण, मी तुला तोडून देतो पेरू.
हो,
हा.
इकडून ये ना पतलू. चल पतलू.
चल.
पतलू, हे बघ, आपण आहे ना काय करू, दोन दोन तीन तीन खाऊ जाम आपण खूप.
बोलणार रे मोटू. हम्म.
मी तर पोटभर खाणार बरं का पतलू, पोटभर जाम. मला मोठे मोठे जाम द्या,
चालेल, तुला मी मोठी मोठी देतो.
तू छोटे खा.
हो हो, मला नको जास्त, तुलाच देतो मी.
हे बघ पतलू, इथे हे झाड आहे बघ, दिसलं हे झाड? हे बघ, ते जाम किती दिसता बघ ना समोर, हा ना.
हा, चढू का वरती मी?
हो, मी खाली बसू का मग इथे?
हा. चालेल, तू थांब तिथं, मी चढतो वर. हा.
हो चढ पतलू, चढ वरती. मी हात लावू का पतलू तुला?
लावणार रे मोटू. थांब 2 मिनिटं, थांबत थांबत चढतो मी.
हो चढ, हळूहळू चढ.
हा.
हा हो.
बरोबर आले. मला मदत करायची सोडून ये दोघं कुठं जात्या काय समजत नाही.
त्यांना हा, तिकडं दिसले.
Mummy, mummy.
काय रे?
मी अटकलो.
मम्मी, पतलू अटकला झाडावर, लवकर ये ना.
ए बाई, काय खरं नाही. अरे, तुम्ही काय रिकामे उद्योग करू राहिले?
मम्मी. मम्मी.
मम्मी.
अरे, तू कशाला वर चढला झाडावर? पडला बिडला मग?
अगं मम्मी, हा मोटू मला बोलतो म्हणे मला पेरू तोडून दे.
हा.
नाही मम्मी, खोटं बोलतोय पतलू.
काय म्हटला मग?
मी काहीच म्हणलो नाही, तोच म्हटला पेरू खायला चला.
नाही ग मम्मी, किती खोटं बोलतो.
अरे, त्या झाडावर पेरू आपण काढून नंतर ते पडन ना तो पतलू. मोटू, तुला समजत नाही का?
मम्मी, बघ मला कसं करतो तो.
पतलू, उतर खाली हळू चल.
मोटू.
मम्मी.
मोटू, तुला समजत नाही? आपल्या भावाला जीव लावायचा सोडून त्याला झाडावर चढवलं.
मम्मी, मी पडलो असतो.
मम्मी, मला नव्हते पेरू खायचे, तोच म्हटला मोटू तुला पेरू
हा खोट खोट बोलतो.
नाटक नको करू, खोटं नाटक नको करू, नाटक नको करू.
खोटं बोलतो मग. तुला माहिती ना मम्मी, याला कशी भूक लागते.
हा. मग चल, उतर आता खाली, चल लवकर
पतलू, चल मी घेतो.
का मम्मी, मी मम्मी.
बरं. हळूहळू ये.
ये.
हळूहळू ये.
ये पप्पू असं
हा, पड.
मम्मी, मम्मी.
दे.
हळू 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 हळू.
अरे, मला फार
ए मम्मी.
आता परत चढशील का?
नाही.
काय रे पतलू?
नाही मम्मी. नाही.
चढशील परत झाडावर?
मम्मी, मला आग्रह करतो खूप.
हा.
मम्मी, मी नाही आग्रह केला. मी त्याला काय बोललो, पतलू, आपल्याला नाही खायचे पेरू.
हा.
तो म्हणतो, दादा खाय ना एक पेरू.
हा. हा का?
अहो, खोटं बोलतो, खोट खोटं बोलतो मम्मी तू.
बरं, मी आता मग चला, अभ्यास करून घ्या, चला, अभ्यासाचा टाइम झाला, चला.
मम्मी, माझी चुकी नाही ना?
नाही नाही, चालेल, दोघं पण अभ्यासाला बसा शिस्तीत.